भैया इसका सौ कर दो ना. आता है भैया, दे दो, इतना सारा ले रहे हैं हम. ये शंभर मध्ये मिळाले. इकडे बघ जरा, बघा फुकटात लिपस्टिक पण लावून घेतली. हा बस सलोनी. जस्ट आत्ता ओपन झाले, दहा वाजलेत आणि आम्ही सकाळी सकाळी आलो, त्यामुळे मला आवडला हा. ट्राय कर एकदा तू, असं वाटतंय मला. काय पाहिजे आमच्या बाब्याला? बूट पाहिजे. बघ बरं तुला बसतंय का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज सलोनी परत आली आहे पुण्याला. तिला थोडीफार शॉपिंग करायची आणि आज आम्ही तुळशीबागेत चाललो आहे. ज्वेलरी वगैरे तिला घ्यायची होती, त्यामुळे ती आली आहे इंदापूरवरून खास शॉपिंगसाठी. तर निघालो आहेत मग बघा आज काय काय होतं वगैरे सगळं या व्लॉगमध्ये असेल. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. एकतर कालच आम्ही जेजुरी वगैरे तिकडे दर्शन करून आलो आणि चार पाच ठिकाणं सोबत केली एकाच दिवसात, त्यामुळे इतका कंटाळा आलेला, झोपलेले. आणि तोपर्यंत सकाळी सकाळी तिचा कॉल आला, तर ती स्वारगेटला येऊन थांबली आहे कधीची आणि मी आत्ता निघाली आहे, कारण लवकर जागच नाही आली मला आज. सो चलो आता जातीये मी. किती वेळचा वाट बघतीये तुझी, हा कळतं का?
लेट झाला ग.
अगं मी तर काल एवढं फिरून आली आहे आणि आज परत आली आहे, माहितीये का?
कुणी लेट केलास?
आ अगं मी काल दहा वाजता घरी आले, दिवसभर फिरते, सकाळी नऊला निघालेले, तरी तुझ्यासाठी आले बघ.
कुणी लेट केलास?
उठायची माझी हालत नव्हती.
असू दे ग, असू दे.
सो आम्ही सकाळी सकाळी पहिल्यांदा आलोय दगडूशेठ गणपतीला. इथं दर्शन वगैरे घेऊन मग तुळशीबागेत जाणार आहे शॉपिंगला. सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने.
हलवून घ्या फोटो ताई. चला, दर्शन झालेले, चला पुढे.
चल, तू मला इंदापूर मधलं खायला घातलंस, आज मी तिला पुण्यातलं खायला घालते. इकडे मसाला डोसा आलाय सलोनीचा आणि माझा फेवरेट कट डोसा. तर आता पेट पूजा वगैरे करून आम्ही आलोय तुळशीबागेत आणि सगळ्यात आधी हिला बघायची ज्वेलरी. तर ज्वेलरी ज्वेलरीच्या शॉपमध्ये आधी बघूया तिला काय काय घ्यायचं वगैरे आहे ते.
ऐक की, मी तुला
तर हिला घ्यायचे साऊथ इंडियन ज्वेलरी. तर बघूया, एवढेच सेट आहेत वाटतं त्यांच्याकडे का? मला इथला कोल्हापुरी साज खूप आवडला.
ती पण किती छान आहे.
मला साज घ्यायचा एक गोल्ड मध्ये कोल्हापुरी साज.
साडीवर छान वाटत.
हम्म बघ काय आवडतं तुला.
जस्ट आत्ता ओपन झाले, दहा वाजलेत आणि आम्ही सकाळी सकाळी आलो, त्यामुळे खूप थोडीच शॉप ओपन झालेत. तर आता बघूयात.
हा.
इस झुमके का प्राइस क्या है?
साडे वन ग्रॅम.
साईज काय माहिती आहे?
दीडशे, दोनशे, सव्वा दोन. पाटली बांगडी दाखवा की साधी अशा म्हणे.
हे असं येतं तो तीनशेलाच येतो.
हा, ह्या कशा आहेत?
हे बघ, इकडे पण साऊथ इंडियनचे सेट आहेत बघ. हे बघ,
ते नाही का?
हे पण मस्त वाटतं ना असं लक्ष्मीचं सेट. हे अशी ग्रीन वाली ट्रेंड मधली आहे सध्या बघ. आज पहिल्यांदाच मला तर तुळशीबाग एवढी खाली दिसतेय, कारण जेव्हा पण मी येईल दुपारी वगैरे येते किंवा संध्याकाळी आणि इतकी जास्त गर्दी असते. पण आज सकाळी सकाळी आलो त्यामुळे अजून दुकानं पण सगळी उघडली नाहीयेत आणि गर्दी पण खूप कमी आहे, त्यामुळे बरं वाटतंय जरा, नाहीतर श्वास घ्यायला पण हे नाही, एवढी गर्दी असते नेहमी.
काय सुरत आई उंगे दे यार बिल्टी आई देख ना किंग मार
सूरत आई खांड बेली गो.
तुझ्याकडे जो कलरचा ड्रेस आहे ते गेला हा, तुझा आता पिंक आहे ना, त्याच्यावर हे मॅच होईल ना?
डायरी में रुपया देने थी एक हजार दस रुपये लो ऑफिस में लो लो पाचशे
है ना, ते बस बस दिसत. दादा शंभर करा ना याचे पण.
एक सौ दस.
नाही भैया, शंभर होते आम्ही
शंभर बरोबर आहे.
हाँ बोला ते पन्नास रुपये जोड़ी.
भरपूर भरपूर घेणार आहे. आम्हाला
ते सब खोलो मत दीदी.
नहीं, खोल रहे नहीं है, ले रही हूँ.
भैया इसका सौ कर दो ना.
आता है भैया, दे दो, इतना सारा ले रहे हैं हम.
ये निकालते हैं.
हाँ वो खींचो.
और ये कितने को है भैया?
ये शंभर मध्ये मिळाले.
ते शंभरला
नाही झाले, नको घेऊ. कुणाला?
ये ये
ये दो साल की बच्ची पे बैठेगी.
अ, कितने की है? कम कुछ नहीं?
कलर है इसमें.
ये कैसे है?
कोणता घेणार घेणार की आपण? एकदम म्हणजे मिनिमम रेंज पासून स्टार्ट करा स्टार्ट करा साऊथ इंडियन मध्ये बघ कसा असेल.
दुसरं आता मी डोकी आई बोला रे बाबा खाती जीत भाई
बघ, या- याची प्राइस काय आहे?
कमी वाले पाहिजे बघा, हे अशा टाईपमध्ये येणार आणि असं दोन नेकलेस आणि कानातले.
हा फुल सेट कितीला आहे?
वेगवेगळं आहे. हा सेट बसेल बघा.
चोवीसशे रुपयाला बसेल फायनल, एकच रेट. सहा हजार पाचशे रुपये किंमत आहे, सहा हजार पाचशे रुपये रेट आहे. डिस्काउंट करून फायनल चोवीसशेला बसेल.
असं पिंकिश शेड येणार नाही याला?
नॉर्मल नाही, हे पंचवीस नाही, हे मॅचिंग शेड.
सगळ्या फेसवर सूट
ऑल स्किन टोनला सूट होणार आहे.
सगळं ऑल
म्हणजे
फेअर बिजी नॉर्मल कुठले पण.
डस्की स्किनला.
ऑल स्किन सगळे डस्टिंग कुठला आहे.
बघा, लय जोराची शॉपिंग केली आज सलोनीने, अख्खं दुकानच लुटले.
एक सौ पचहत्तर एम आर पी एक सौ तीस रुपये आएगा.
इकडे बघ जरा, बघा फुकटात लिपस्टिक पण लावून घेतली.
हा, अजून काय?
पंचहत्तर एम आर पी पन्नास रुपये आएगा.
होलसेल लगाओ भैया,
पुरा होलसेल.
इथे सगळं होलसेलच आहे, रिटेल काही पण नाही, ते होलसेल रेट आहे.
अच्छे से लगाओ के बाद में आना चाहिए.
तीन सौ पचहत्तर एम आर पी टू फिफ्टी में आएगा.
बावीसशे एकोणतीस
टोटल आपका अट्ठाईस सौ तेईस रुपये डिस्काउंट देके बाईस सौ उनतीस रुपये.
होलसेल रेट लावतो, काळजी करू नका तुम्ही. उलट
ते स्किप करा.
किती झाले टोटल?
तेवीसशे द्या उलट झालं काय
नाही,
राऊंड फिगर करा.
दोनशे तेच की, दोन दोनशे मग
काय विषय एकोणतीस रुपये वीस रुपये
ये लो
तुमचं बी नको, माझं पण नको, इक्वल.
ऑनलाइन है किस
आणि तिकडचं बिल वेगळं आहे का?
ते त्यांचे किती आले?
तिकडे पण बावीसशे झालेत.
तुझ्याकडे बावीसशे ना, द्या चार हजार चारशे.
हम्म हा बस सलोनी, साईज आहे यामध्ये?
साइज एक ही साइज आता,
एक्सेल आहे हा.
वही साइज आता, उससे छोटा नहीं आता.
मला पण आलेला हा छान आवडलेला.
कितीला आहे?
साढ़े बारह सौ
कमी?
कमी होईल ना थोडंफार.
ಮಮ್ಮಿ, ನಂಗೆ ಒಂದು ಡ್ರೆಸ್ ತಗೋಲ್ಲ, ನನ್ನ ಬರ್ಡೇ ಬಂದದ. ನಾ ಈಗ ಹೇಳ್ತೀನಕಿ ಹಂತದ್ ನಂಗೆ ಒಂದು ಡ್ರೆಸ್.
तर आता दीदी आणि जिजू पण घरून निघालेत. दीदीचा उद्या बड्डे आहे, त्यामुळे तिच्यासाठी पण थोडीसा ड्रेस वगैरेची शॉपिंग करायची आहे आणि आम्हाला जायचं आहे कुमार पॅसिफिक मॉलला. सो ते तिकडून येत आहेत, त्यामुळे आता मी सलोनीचा निरोप घेऊन जाते.
चला, आम्ही पण निघतो आता.
हां, आणि मी आता डायरेक्ट मग दीदी त्यांच्याकडे जाणार आहे. सो चलो बाय.
बाय. चौकात जा.
हो तू.
पोचल्या फोन कर. मी करते, तू पण चौकात.
तर आता निघाली आहे मी ओला करून आणि दीदी वगैरे पोहोचलेत तिथे कुमार पॅसिफिकला. सो मी पण चालली आहे. सो बघा आता मी कुमार पॅसिफिक मॉलला पोहोचली आहे. दीदी
हा, मला ते लय आवडलेलं.
हे बघ ना, ह्याचा आपण कॉर्डसेट तयार करू शकतो की व्हाईट पॅन्टवर बघू शकतो.
ह्याची पॅन्ट आहे इथं बहुतेक, ह्याची पॅन्ट पण आहे.
सापडते का बघते, ट्राय कर टॉप.
जीन्सवर ट्राय करू का?
हां,
ट्राय कर.
व्हाईट वाली पण देऊ शकता ट्राउझर.
ठीक आहे.
नाही, हा सेम टू सेम माझा आणि तुझा सेम होईल. छान वाटलं यात. काय पाहिजे आमच्या बाब्याला?
बूट पाहिजे.
बूट पाहिजे.
हो.
बघ बरं तुला बसतंय का? नुसती आमच्यासारखी चपलांना हावरी झालीये.
काय तसा आवाज दिला? चल मॅजिक दाखव, मॅजिक.
नाही हो, हे सगळे कॅज्युअल मध्ये आले असे फंक्शनल मध्ये पार्टीवेअर वगैरे अजून एक पण दिसेना. अय्यो, तुला आवडलं? <laughs>
तुला पण आवडलं?
हो अगं माझंच आहे ते.
मला ते
हाच केलास fix? Same same
mamma, ते पण माझे बूट.
same same बाल्टी फ्लेम.
मस्त. वा, गुड गुड.
मम्मा, माझे बूट.
<laughs>
तुझी चप्पल कुठे आहे?
मामीने घातली.
तुझं कुठे आहे? चालतंय ते का?
चाललं.
चल, त्यांना पण एक छानपैकी ना टी शर्ट घ्यायचं तिला घालायला काय
मला तहान लागली.
नाही बघ.
छान वाटतंय हा पण, पण ह्याच्यापेक्षा पण मला हा वाला,
पण तो लय छोटा वाटायला लागला अख्खी अर्धे.
एक वरची स्माईल गेल, एम लागल. हा एस आहे.
मला हे छान वाटलंय पण ह्याच्यापेक्षा, है ना?
आता हा एक ट्राय करा अगोदर. सोड सोड बाबू, जावा.
अरे अरे हे हे पण ट्राय करायचं. हे सेम आहेत ना रे?
एक स्मॉल मध्ये आणि एक मीडियम मध्ये आणलंय. साईज बघा,
बघा, तो एक स्मॉल वाला बसतोय मला.
फिगर दिसते त्यात तुमची.
थोडंसं पोट दिसतंय ना.
हा नाही, हा लेस कसं.
बसत नाहीत तुला, छोटे आहेत ते, नंतर घेऊ आपण तुला. चल,
नसतात. बाबाला
तुला सगळे चप्पलच आवडतात का ग?
हो.
चप्पल आवडतात बबडीला?
हो. पप्पा मला आवडलं नाही. पप्पा मला आवडलं नाही.
चप्पल नाही आवडलं?
नाही आवडलं.
आवडलं?
तुला
ड्रेस बघ, ड्रेस बघ कुठला घ्यायचा तुला. तर इथं आमच्या बबडीला या गाडीत बसायचंय. आम्ही दोघी मिळून आता ट्रेन मध्ये बसतो. चल बबड्या, चल याच्यावरती चढ. ए डान्स कर, चल चल चल, मजा येते.
छान वाटलं मला, आवडला हा. ट्राय कर एकदा तू, असं वाटतंय मला.
धुतल्यानंतर मला असं वाटतं लय चुरगाळलं.
कॉटन आहे ना? किंवा तिकडे पण बघ, कॉट सेट्स तयार करणार असशील तर क्रॉप टॉप वगैरे आहेत.
मला याच्यासोबत ना मॅचिंग पॅन्ट पाहिजे होती.
असणार आहेत ग. हे बघ, इकडे स्कर्ट आहेत त्याच्यावर मॅचिंग.
हा बघ, हा स्कर्ट आणि तो टॉप मॅच आहे.
हा,
तू कशाला तिला गाडीत बसवलीस पहिलाच?
मला वाटलं मस्त एन्जॉय करेल आणि गप्प बसेल, तर तिला दुसरी गाडी दिसली. किती यार ट्रॅफिक लागलं. शॉर्टकट खरं परवडलं नाही, ट्रॅफिक ट्रॅफिक. हे बघा, पप्पा पण आले इकडे. इकडे पप्पा पण आले दीदीच्या बर्थडे साठी. चला इकडे डोसा खायला जाऊ. कितीला निघालेला?
नऊ वाजता सकाळी.
लवकर पोहोचला तरी आज. तुम्ही काय घेणार, स्पंज डोसा की मसाला डोसा?
काय नको, येताना खाऊन आलो तो.
काय खाल्लंय?
मिसळ खाली.
तर आम्ही घरी पोहोचलो आणि आमची बबडी आत्ता उठली. बबडी बघ कोण आलंय. बापू, बबड्या, बापू आलेत ना?
बापू कुणाचे?
कुणाचे आहेत ग?
झोपेत नव्हते बाबा.
पप्पा पप्पा आलेत वाटतं तुझे.
चलो, सो आम्ही घरी पोहोचलो आणि अशा पद्धतीने आजचा व्लॉग पण मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.